प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात त्याची वाहवा करायची आहे. वा वा, सुंदर सुंदर कोकणची परंपरा, कोकणची परंपरा खरोखर प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
सर्वांनीच टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
अभिनंदन, अभिनंदन.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. असं नृत्य आज
फारच सुंदर.
आम्हाला पाहायला मिळालं नव्हतं, परंतु
हा जल्लोष, हा जल्लोष कोकण परंपरेचा, हा जल्लोष कोकण परंपरेचा.
वा वा, सुंदर असं या बाल कलाकार बघा कसा माकडासारखा उड्या मारतोय.
निशाण नाचवतोय तो पहिलीला मुलगा आहे, त्याचं नाव आहे देवांश भारती. मला वाटतं 20 मिनिटं काही तो थकत नाही. आणि चकवा वाजवतोय तो म्हणजे साईराज भारती. हे दोन सख्खे चुलत भाऊ आहेत. मला वाटतं वाटूळ या गावामध्ये जिथं आयोजन केलं होतं त्या ठिकाणी या निशाण नाचवणारा जो देवांश आहे तो पहिलीला आहे, 7 वर्षाचा मुलगा, त्याने पारितोषिक पटकावलं होतं. आणि या टोटल संघाने जवळजवळ मला वाटतं 6 ते 7 हजाराचं पारितोषिक पटकावलं होतं.
सुंदर अशी लोककला प्रस्तुत करत आहे. सुंदर अशी लोककला कोकण कलेचा, कोकणची खरी परंपरा, कोकणची खरी परंपरा आज आजगे नृत्य कलावंत हे सादर करीत आहेत.
मयुरी गणेश पांचाळ, मयुरी गणेश अभिषेक शशिकांत जाधव यांच्याकडून श्री खवलनाथ विठ्ठलादेवी पालखी नृत्य आजगे यांच्यासाठी शशिकांत महादेव जाधव यांच्या स्मरणार्थ 500 रुपयाचं बक्षीस आले.
वा, सुंदर अशी कला प्रदर्शित करतायत. आजगे स्पर्धा, आरगे स्पर्धा सुंदर असे कला प्रदर्शन करतात.
Hello hello hello.
स्मरणार्थ 500 रुपये बक्षीस आले आहे. शिवाजी विठोबा जाधव यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आले आहे. तसेच देवांश भारती याच्यासाठी गार्गी जयू जाधव, गार्गी जयू जाधव हिच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आले आहे.
अनंत रघुनाथ पांचाळ.
गेटवरती उभे आहेत, त्यांनी जरा साईडला व्हायचं आहे, माईकची लिंक तुटल्या जाते.
अनंत रघुनाथ पांचाळ, पालखी नृत्य आजगे यांच्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आले. गणेश पांचाळ.
Hello hello.